नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, WRD department अंतर्गत नवीन प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे सहाय्यक भांडारपाल या पदासाठी. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये कोणत्या परिमंडळाअंतर्गत ही नवीन अपडेट आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला जी काही अपडेट आलेली आहे ती समजेल. तर पहा, सरळ सेवा पदभरती सन 2023 अंतर्गत या ठिकाणी WRD department अंतर्गत जे आपण अपडेट आहे ते पाहणार आहोत. आत्ताची जी काही अपडेट आहे दिनांक 10 जानेवारी 2025 रोजीची, तर पहा अमरावती परिमंडळ अंतर्गत ही अपडेट आली आहे. दिनांक 10/1/2025 अमरावती परिमंडळ अंतर्गत सहाय्यक भांडारपाल गट क या पदासाठीची सुधारित प्रतीक्षा यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, हे PDF मी डाउनलोड करून घेतो जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला डिटेल माहिती पाहावयास भेटेल. सहाय्यक भांडारपाल अर्थात असिस्टंट स्टोअर कीपर या पदासाठीची नवीन प्रतीक्षा यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश आहे का ते, आणि आफ्टर तुमच्या नावाच्या समोर वेटिंग यादीमध्ये कुठल्या प्रवर्गाचं उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, महत्त्वाचं म्हणजे काय, जे काही विद्यार्थी मित्रांनो तुमचे पुन्हा कागदपत्रे पडताळणी जी काही झालेली आहे त्या पडताळणीच्या अधीन राहून ही सुधारित प्रतीक्षा यादी शासनाने संकेतस्थळावरती प्रसिद्ध केलेली आहे. यामध्ये जे काही पॅरलल रिझर्वेशननुसार सामाजिक समांतर आरक्षणानुसार उमेदवार असतील, यामध्ये दिव्यांग आहे, तसेच माजी सैनिक असतील, खेळाडू, तसेच प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त जे काही तुमच्याकडे सर्टिफिकेट असतील जे सामाजिक समांतर आरक्षणानुसार ते सर्टिफिकेट या ठिकाणी परत एकदा रिव्हेरीफाय केले जातील किंवा व्हॅलिडेट आहे का, व्हॅलिड आहेत का ते चेक केले जातील. आणि नंतरच तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो तुमचे जे काही जॉईनिंगचे ऑर्डर आहेत किंवा नियुक्तीचे आदेश जे आहेत ते निर्गमित करण्याची कार्यवाही करण्यात येते. ठीक आहे, आफ्टर that जे काही समन्वय समिती आहे गटक सरळसेवा भरती मार्फत नियुक्तीसाठी शिफारस झाली म्हणजे अंतिम नियुक्ती झाली असे नाही, तर पुनश्च या ठिकाणी सर्व प्रमाणपत्राची वैधता तपासणी व मूळ कागदपत्रांची फेर तपासणी झाल्यानंतरच नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडून सविस्तर नियुक्ती व पदस्थापनेचे आदेश निर्गमित करण्यात येतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. या काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती देखील या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. जर तुमच्या नावाचे शिफारस यादीमध्ये तुमचं नाव जरी आलं तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुमची जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते रिव्हेरीफाय केले जातील, ऑथेंटिक आहे का नाही ते चेक केले जातील. नंतर तुमचं मेडिकल होईल, मेडिकलमध्ये जर तुम्ही फिट असाल तर त्या ठिकाणी ते फिटनेस सर्टिफिकेट तुम्हाला वैद्यकीय अधिकारी मार्फत दिलं जाईल. ते जर तुम्ही फिट असाल तर त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी मार्फत तपासणी करून उचित वैद्य प्रमाणपत्र सादर केल्यानंतर तुम्हाला नियुक्तीचे आदेश जे आहेत त्या ठिकाणी निर्गमित करण्यात येणार आहे. ठीक आहे, या काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती आहेत त्या तुम्हाला फॉलो करावे लागणार आहेत. सो महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. सहाय्यक भांडारपाल या पदासाठीचे जवळपास 16 उमेदवार या ठिकाणी आहेत प्रतीक्षा यादीमध्ये. ओके, सो तुम्हाला चेक करायचं आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF download करून घ्या आणि तुमचं नाव या लिस्टमध्ये आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचं आहेत. ओके, सो जलसंपदा विभाग भरती रिलेटेड असो किंवा इतर जी काही पदभरती आहे जिल्हा परिषद किंवा DMR अंतर्गत, आरोग्य खात्यातील पदभरती अंतर्गत किंवा जे काही BMC अंतर्गत जे काही अपडेट आहे BMC related ते देखील आपण तुम्ही कमेंट्स करून विचारू शकता. ठीक आहे, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.